उल्हासनगरात बेकायदा फटाक्यांचा साठा उघडकीस, पोलिसांनी लाखो रुपयांचे फटाके केले जप्त. उल्हासनगरातील गांधी मार्केट परिसरात मोनिका हॉल जवळ पोलिसांनी बेकायदा फटाक्यांचा साठा उघडकीस आणत मोठी कारवाई केली आहे. नवी मुंबईच्या समाजसेविका आणि दलित पॅन्थर ग्रुपच्या महाराष्ट्र महिला अध्यक्ष समीरा प्रकाश देशपांडे यांनी रहिवासी भागात परवानगीशिवाय फटाके साठवले असल्याची माहिती मिळाल्यानंतर डायल 112वर कॉल करून पोलिसांना कळवले. त्यानंतर बीट मार्शल PSI Awhad आणि कॉन्स्टेबल घोंगडे घटनास्थळी दाखल झाले. तपासादरम्यान समोर आलं की संबंधित गाळा उमेश वधारिया यांचा असून ते भाजप जिल्हाध्यक्ष राजेश वधारिया यांचे भाऊ असल्याचं सांगितलं जात आहे. पोलिसांनी पंचांच्या उपस्थितीत गाळा उघडून तपास केला असता कोणतीही सुरक्षा व्यवस्था नसल्याचं आढळले. या कारवाईत पोलिसांनी 3,33,100 रुपयांचे विविध फटाके जप्त केले असून त्यात पॉपकॉर्न, टिकली, माचीस, सिल्वर ड्रॉप अशा आतिषबाज्यांचा समावेश आहे. स्थानिक नागरिकांनी सांगितलं की या परिसरात अनेक बेकायदा फटाक्यांच्या साठ्यांचा व्यापार सुरू असून त्यामुळे अधिक कारवाईची मागणी करण्यात आली आहे. सध्या पोलिसांनी गाळा आणि फटाक्यांचा सील साठा करून गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की अशा धोकादायक व बेकायदा साठ्यांची माहिती तात्काळ पोलिसांना द्यावी, जेणेकरून संभाव्य दुर्घटना टाळता येईल.
6 तारीख को हमको इन्फॉर्मेशन मिली थी सोशल वर्कर से कि एक दुकान में अवैध पटाखा स्टोर करके रखा है, तो हमने रेड किया और 3,33,000 का माल जब्त किया। उन्होंने सुरक्षा का कोई इंतजाम नहीं किया था और अवैध तरीके से वो स्टोर करके रखा था, इसलिए हमने उनके ऊपर कार्रवाई किया है। मैं उल्हासनगर वासियों को आह्वान करना चाहता हूं और पटाखे के दुकानदारों को कि जहां परमिशन दिया है वहीं पर ही पटाखे रखो, जहां परमिशन नहीं है ऐसे अवैध कारखाने में या घर में फटाके न रखे, उससे लोगों का जान माल की हानि हो सकती है, इसलिए सावधानी बरते। अगर दोबारा ऐसे अवैध पटाखे रखते हुए पाए गए तो आपके ऊपर कड़ी कानूनी कार्रवाई हो सकती है, इसलिए सावधान।